हाय हॅलो नमस्कार, मी प्राजक्ता. माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण मेथीचे पराठ्यांची रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी आपण एक गड्डी मेथीची भेंडी भाजी घेतलेली आहे. ती स्वच्छ आपण पाण्याने नीट करून घेतलेली आहे. फक्त पानाकडचा भाग घ्यायचा मेथीच्या भाजीचा. त्यासाठी आपण दोन वाट्या गव्हाचं पीठ, चार चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. एका वाटीसाठी दोन चमचे असं दोन वाट्यांसाठी चार चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. दोन गड्डे लसूण, एक इंच आलं, सहा ते सात हिरव्या मिरच्या, काश्मीरी रेड मिरची पावडर, चवीनुसार मीठ, हळद, धने जिरे ओवा पूड आणि पांढरे तीळ. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण चॉपर घेतलेले आहेत. जे आपण मेथीच्या भाजीचे पा पाने पाणी घेतलेले आहेत ते आपण चाकूच्या साहाय्याने आपण छान अशी बारीक कट करून घेणार आहोत. पराठ्यांमध्ये आपण कच्ची भाजी वापरत आहोत, त्याच्यासाठी आपण भाजी छान अशी बारीक करून घ्यायची. तुम्ही ह्याच्यावरती कच्ची भाजी आपण बारीक करून जरी तुम्ही मिक्सरवरती केली भांड्यामध्ये तरी पण चालू शकतं, पण अशी भाजी छान अशी पराठ्यांना छान अशी कच्ची भाजी वापरल्यानंतर टेस्ट पण छान येते. आता उरलेली आपण सर्व भाजी अशा प्रकारे कट करून घेणार आहोत. आता आपली सर्व भाजी कट करून झालेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये साहित्य घालून घेणार आहोत. त्याच्यासाठी आपण दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर दोन वाट्या गव्हाचं पीठ, चार चमचे बेसन पीठ, त्याच्यानंतर काश्मीरी रेड मिरची पावडर एक चमचा, त्याच्यानंतर हळद, धने जिरे ओवा पूड आणि चवीनुसार मीठ. आता आपण ठेचा बनवून घेणार आहोत. त्याच्यासाठी मिक्सरचं जार घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये हिरवी मिरची, आलं आणि लसूण त्याचा आपण छान असा ठेचा बनवून घेणार आहोत. तो ठेचा आपण ते जे साहित्य टाकलेलं आहे मेथीच्या प पराठ्यांमध्ये त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत. ते दोन चमचे ठेचा, त्याच्यानंतर पांढरे तीळ दोन चमचे, ते सर्व घालून आपण मिक्स करून घेणार आहोत. हा पण ठेचा तुम्ही खलबत्त्यामध्ये पण करून घेऊ शकता. त्याच्यामध्ये त्या ठेच्यामुळे त्या पराठ्यांना छान अशी टेस्ट लागते. आता आपण हा सर्व मिक्स करून घेतलेला आहे, कारण की मेथीमध्ये थोडंसं पाण्याचं मॉइश्चर असतं, त्यामुळं तुम्ही पाणी लगेच वापरायचं नाही आहे. थोडंसं मिक्स करून घ्यायचं, नंतर न पाणी वापरायचं. आपण थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे, अजून थोडंसं पाणी लागत आहे, त्याच्यासाठी आपण थोडंसं आणखीन पाणी घातलेलं आहे. आणि छान असा त्याचा घट्टसर असा डो मळून घ्यायचा. आपण आता आपला घट्टसर असा डो मळून झालेला आहे. आपण हे दहा ते पंधरा मिनटासाठी असंच रेस्ट करण्यासाठी ठेवणार आहोत. त्याच्यानंतर त्याचे पराठे लाटून घेणार आहोत. आता आपण पराठे लाटणार आहोत. दहा ते पंधरा मिनटं झालेले आहेत. त्याच्यासाठी आपण एक चपातीच्या साईजचा आपण उंडा घेतलेला आहे. तो पिठामध्ये छान असा डीप करून घ्यायचा. त्याच्यानंतरनं आपण ते लाटून घेणार आहोत. त्याच्यासाठी आपण एक चपातीसारखी आपण गोल छोटीशी चपाती सुरुवातीला लाटायची, त्याला आपण तेल तूप लावणार आहोत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही लावू शकता. आपण त्याला तूप लावणार आहोत. मेल्ट करून घेतलेलं तूप आहे हे, आपण तूप लावून घेणार आहोत. छान असं सर्वकडून तूप लावून घ्यायचं आणि त्याच्यानंतर त्याची घडी घालायची. वरच्या घडीला पण आपण लावून घेणार आहोत आणि नंतर ना आपण अजून एक घडी करणार आहोत आणि पिठामध्ये डीप करून आपण त्याचा पराठा लाटणार आहोत. तुम्ही कोणत्याही आकाराचा पराठा लाटू शकता, त्रिकस, चौकोनी. आपण हा गोलाकाराचा पराठा लाटणार आहोत. त्याच्यासाठी आपण थोडीशी पिठी घेतलेली आहे. ती पिठी आपण दोन्ही साईडनं लावून घेणार आहोत आणि छान असं त्याला पिठीमध्ये आपण त्याचा पिठीचा हात लावून झाल्यानंतर छान अशी आपण त्याला लाटून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपली छान असं लाटलेलं आहे. आपण पातळ असं लाटणार आहोत कारण की मेथीची भाजी आपण कट करून घातलेली आहे. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार पातळ किंवा कसा आवडत असेल तसा तुम्ही लाटू शकता. आता आपला पराठा लाटून झालेला आहे. आपण गॅसवरती तवा गरम करायला ठेवलेला आहे. तवा छान गरम झाला की आपण त्याच्यावरती पराठा घालून घेणार आहोत आणि तो दोन्ही साईडने छान असा भाजून घेणार आहोत. आपला पराठा आता दुसऱ्या साईडने भाजून झालेला आहे. आपण त्याच्यावरती तेल लावून घेणार आहोत. तुम्ही तूप पण लावू शकता. आपण त्याच्यावरती तेल लावून झालेले ती साईड आपण छान अशी भाजली की आपण त्याच्या वरतून आपण आणखीन असं तेल लावून घेणार आहोत थोडंसं. दोन्ही साईडने छान असं क्रिस्पी आपण हा पराठा भाजून घेणार आहोत. आपला छान असा पराठा भाजून झालेला आहे. तुम्ही पाहू शकता आपले मेथीचे पराठे सर्व बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता की आपण हाताच्या साहाय्याने पाहत आहोत की किती छान सॉफ्ट असा मऊ झालेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.